सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात. पालमटाकळी येथील उपकेंद्रात दहावीच्या परीक्षावेळी काही तरुणांनी परीक्षा केंद्रात घुसून शिक्षक शिक्षिकेला धमकवत परीक्षार्थ्यांना खुलेआम कॉपी पुरवण्याचा अत्यंत गंभीर प्रकार उघडकीस आल्यानंतर त्याचे राज्यभरात तीव्र पडसाद उमटले. या प्रकरणी दोषी आढळलेल्या सर्वांवर कारवाई करण्यात आली आहे. कारवाईचा प्रस्ताव राज्य मंडळाकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आला आहे. 2 ते 3 दिवसात सर्व दोषींवर कारवाई होईल अशी माहिती पुणे बोर्डाचे विभागीय सचिव यांनी दिली आहे. आम्ही प्रकल्पांना जमिनी द्यायच्या, पावसाळ्यात पुराच्या पाण्याचं नियोजन करायचंय, ऐन उन्हाळ्यात पाण्यासाठी भीक मागायची, अशा प्रकारची सापत्न वागणूक प्रकल्पग्रस्तांना मिळत असेल तर आम्ही तीव्र आंदोलन करू अशी ठाम भूमिका बांबोरी ग्रामसभा प्रकल्पग्रस्तांनी घेतली आहे. पाणी प्रश्नाबाबत घेतलेला हा निर्णय जाहीर करण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालयासमोर ग्रामस्थांनी ठिय्या देऊन लोकप्रतिनिधी आणि शासन प्रशासनाविरोधात घोषणाबाजी केली आहे. निपाणी वडगाव येथील एका अल्पवयीन मुलीने वडील, काका आणि काकूच्या मानसिक त्रासाला कंटाळत आत्महत्या केली आहे. तिने लिहून ठेवलेल्या चिठ्ठी व तिच्या आजोबांनी दिलेल्या फिर्यादीवरून वडील, काका, काकू यांच्या विरोधात श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संगमनेर शहरातील अवैध कत्तलखान्यावर LCBच्या पथकाने काल छापेमारी केली. यावेळी 3 आरोपींसह 20,72,000 रुपयांचा मुद्देमाल पथकाने जप्त केलाय. रियाज शेरखान पठाण, सलमान फारुख मानियार व राजिक अब्दुल रज्जाक शेख हे तिघे 2 पिकअपमध्ये गोमांस भरताना दिसले. पथकाने त्यांना ताब्यात घेऊन 6 लाख रुपये किमतीची पिकअप व त्यात भरलेले 4,50,000 रुपये किमतीचे 1500 किलो गोमांस तसेच 6 लाख रुपये किमतीची पिकअप व त्यात भरलेले 1400 किलो गोमांस, 2000 रुपये किमतीचा एक सतूर, 2 सुरे व एक कुऱ्हाड असा एकूण 20,72,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. डाऊच खुर्द शिवारात समृद्धी महामार्गानजीक असलेल्या नाल्यातील पाण्यात एक अज्ञात इसमाचा मृतदेह आढळून आल्याने तालुक्यात खळबळ उडाली. दरम्यान डबक्या नजीक बोलेरो गाडी मिळून आली असून पोलिसांनी तपासाला गती दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की गुरुवारी दुपारच्या सुमारास कोपरगाव तालुक्यातील डाऊच खुर्द शिवारात समृद्धी महामार्गावर नजीक असलेल्या नाल्यात साचलेल्या पाण्यात अज्ञात इसमाचा मृतदेह आढळून आला होता. संबंधित इसमाचे मृताचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र हा घातपात की अपघात याबाबत शहर पोलीस अधिक तपास करीत आहेत. टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादक शुल्क विभागाच्या भरारी पथकाने गोंधवणी येथील हातभट्टी गावठी दारू निर्मिती करणाऱ्या केंद्रावर छापा टाकून 9,47,775 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. मोटरसायकलवरून आलेल्या दोघांनी 17 वर्षीय अल्पवयीन मुलीची छेड काढली. छेड काढलेल्या मुलींनी जाब विचारण्यासाठी गेलेल्या मुलीच्या वडिलांनाही मारहाण करण्यात आली. यात ते गंभीर जखमी झालेत. ही घटना गुरुवारी सायंकाळी पठार भागात घडली. या प्रकरणी संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलीस ठाण्यात 26 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. केंद्रीय मंत्री रामदास आठवले व महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मुंबईत झालेल्या चर्चेनंतर शिर्डी व नगर दक्षिण मतदारसंघातील रिपाईच्या कार्यकर्त्यांना प्रचारात सक्रिय होण्याचे आदेश मिळाले आहेत. यात्रेनंतर माहेरून सासरी बारले येथे सून आणि सासरे ST मधून चालले होते. जामखेड स्थानका येथे सासरे आंबे आणण्यासाठी गेले आणि सून अचानक बेपत्ता झाल्याचा प्रकार शुक्रवारी घडलाय. संस्कृती युवराज काकडे असं बेपत्ता झालेल्या विवाहितेचं नाव आहे. याबाबत सासरे बापूराव हौसराव काकडे यांनी सून हरवल्याची तक्रार जामखेड पोलीस ठाण्यात दिली आहे. गतवर्षी पर्जन्यवृष्टी अल्प झाली आहे. त्यामुळे कोपरगाव तालुक्यातील दक्षिण पश्चिम भागातील गावात पिण्याचा पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय. तालुका प्रशासनाने या भागात त्वरित पाण्याचा टँकर सुरू करावे अशी मागणी माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार संदीप कुमार भोसले यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.